आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येत आहेत. त्यापैकी सध्याला महायुतीकडे म्हणजेच अजित पवार गटाकडे आणि शिंदे गट आणि भाजपाकडे इथे 5 आमदार आहेत. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार महाविकास आघाडीचे बीड विधानसभेचे संदीप क्षीरसागर आहेत. मात्र आगामी विधानसभा निवडणुका तोंडावरती असताना महायुतीमधील आणि georai vidhan sabha मतदारसंघाचे भाजपाचे विद्यमान आमदार laxman pawar यांनी इथून पुढची निवडणूक न लढवण्याचा निर्णयच घेतलेला आहे. नमस्कार, मी योगेश काशीद, आपण पाहत आहे Mumbai Tak. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावरती असताना हा महायुतीतील आणि भाजपाचे विद्यमान आमदार laxman pawar यांनी आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा होत असताना आणि आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते असं असताना देखील माझ्या कुटुंबातील किंवा मी आगामी विधानसभा निवडणूक असेल किंवा आगामी कोणतीही निवडणूक असेल, माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य किंवा कोणतीही निवडणूक आम्ही लढवणार नसल्याचं आमदार laxman pawar यांनी एका बीडच्या स्थानिक वृत्तपत्राशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. याच बातमीमुळे आगामी विधानसभा निवडणुका तोंडावरती असताना देखील हे वक्तव्यामुळे महायुतीमध्ये एक चांगलं संभ्रमाचं वातावरण आणि महायुतीतील भाजपाची डोकेदुखी वाढताना दिसत आहे. आगामी निवडणुका तोंडावरती असताना लक्ष्मण पवारांचं हे वक्तव्य महायुतीला डोकेदुखी ठरू शकतोय किंवा महायुतीला याचा फटका देखील होऊ शकतोय असं येथील स्थानिकांकडून बोललं जात आहे. महाविकास आघाडीची या ठिकाणी badamrao pandit तयारी करतात, तर महायुतीमधीलच अजित पवारांचा पक्ष असलेले vijaysinh pandit या ठिकाणी तयारी करतात. लक्ष्मण पवारांविषयी बोलायचं झालं तर laxman pawar सलग 2 टर्म आमदार आहेत, 10 वर्षे ते आमदार आहेत. सध्याचे गेवराई विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. 2014च्या निवडणुकांमध्ये laxman pawar यांनी निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. या ठिकाणी पुढील उमेदवाराचा पराभव झाला. तर एकंदरीत पाहायला गेलं तर त्यानंतर महायुतीकडूनच laxman pawar यांनी 2019ची निवडणूक लढवली आणि vijaysinh pandit जे की आता सध्याला अजित पवार गटामध्ये आहेत, त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांचा त्यांनी पराभव केला. vijaysinh pandit हे 2 नंबरला राहिले आणि सध्याचे शिवसेना UBT गटाचे जे उमेदवार आहेत त्या ठिकाणचे badamrao pandit हे 3 नंबरला राहिले आणि लक्ष्मण पवारांचा येथे निसटता विजय झाला आणि निसटता पराभव vijaysinh पंडितांचा झाला. मात्र 2024च्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये थेट laxman pawar यांनी निवडणूकच न लढवण्याचा निर्णय असा एका स्थानिक वृत्तपत्राशी बोलताना व्यक्त केलेला आहे. या बातमीमुळे आणि या वक्तव्यामुळे गेवराईच्या आणि बीड जिल्ह्याच्या राजकीय राजकारणामध्ये खळबळ उडालेली आहे. laxman pawar का निवडणूक लढवणार नाहीत? निवडणूक न लढवण्याचं कारण काय की लक्ष्मण पवारांना निवडणूक न लढवायची म्हणून सहानुभूती घ्यायची, जेणेकरून आगामी विधानसभा निवडणूक आपल्याला सहज जिंकता येईल असा डाव आहे का, असं देखील बोललं जात आहे. असं जरी असलं तरी बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि झालेला लाठीचार्ज, महायुती आणि भाजपावरील असलेला रोष पाहता एकंदरीत पाहायला गेलं तर इथे georai vidhan sabha मतदारसंघामध्ये अद्याप तरी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवार नाही किंवा तशी उमेदवाराची चाचपणी नाही. जरी महाविकास आघाडी असली, शिवसेना UBT गटाचे इथं badamrao pandit तयारी करीत असले तरी शरदचंद्र पवार उमेदवार पाहतायत का आणि badamrao pandit, vijaysinh pandit, laxman pawar या तिघांमध्ये फाईट झाली तर बीडची जागा एकंदरीत पाहायला गेलं तर लोकसभेच्या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी कर्जतमधून थेट विधान केलं की आष्टी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सुरेश धस आणि त्या बदल्यात गेवराईची जागा ही पंडितांना मिळेल, म्हणजेच विजयसिंह पंडितांना मिळेल. ह्याच मनात राग धरून जर समज आपल्याला उमेदवारी नाही मिळाली तर ऐन वेळेला आपली गोची होऊ शकते. याच्यामुळे आजच आपण निवडणूक न लढवण्याचा निर्णय घ्यायचा आणि जेणेकरून त्याची सहानुभूती भेटेल आणि थेट शरदचंद्र पवार गटाची तुतारी हातात घेता येऊ शकते, असा लक्ष्मण पवारांचा डाव आहे का असं देखील बोललं जात आहे. मात्र आगामी विधानसभा निवडणुका तोंडावरती असताना लक्ष्मण पवारांचा हा वक्तव्य किंवा हा निर्णय कितपत योग्य असू शकतो किंवा हा निर्णय त्यांनी कशामुळे घेतला असू शकतोय, त्यांना सहानुभूती यापासून पाहिजे आहे का असं देखील बोललं जात आहे. लक्ष्मण पवार हे 2014च्या निवडणुकांमध्ये भाजपकडून लढले. 2019ची निवडणूक देखील लक्ष्मण पवारांनी लढवली. दोन्ही पंडितांचा या ठिकाणी पराभव केला. मात्र हे जे विधान केलंय एका वृत्तपत्राशी त्यांनी बोलताना असं म्हटलं की एखादं जर चांगलं काम करायचं असेल तर वरिष्ठांचा पाठिंबा लागतो, वरिष्ठांचं सहकार्य लागतं. मात्र मी गेवराईच्या विधानसभेच्या अनुषंगाने आणि georai vidhan sabha मतदारसंघासाठी एक चांगला तहसीलदार मागितला, एक चांगला पोलीस अधिकारी मागितला, एक चांगला बीडीओ मागितला. हे जर मिळत नसेल तर मी आमदारकी कशासाठी पाहिजे किंवा मी येणारी निवडणूक का लढू? मी जर जनतेला न्याय देऊ शकत नसेल तर त्या आमदारकीचा काय उपयोग, त्या पदाचा काय उपयोग? राज्याचे कृषी मंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री dhananjay munde यांच्यावरती सगळं त्यांनी एक खापर फोडलेला आहे. मी गेवराई विधानसभा मतदारसंघासाठी बीडचे पालकमंत्री dhananjay munde यांच्यासोबत ज्यावेळेस बोलणं केलं, ज्यावेळेस मी त्यांना बोललो की गेवराई विधानसभा मतदारसंघासाठी एक पोलीस अधिकारी चांगला द्या, एक चांगला तहसीलदार द्या, एक चांगला बीडीओ द्या, पण मला तेही मिळालं नाही. लोकसभेच्या निवडणुकाच्या अगोदर मी सगळी मागणी केली होती, सगळे मी त्यांना बोलून दाखवली होती, माझी खतखत त्यांच्यापाशी मांडली होती. मात्र माझ्या कोणत्याही शब्दाला पालकमंत्री आणि dhananjay munde यांनी किंमत दिलेली नाही. माझ्या शब्दाला त्यांनी आमदाराच्या शब्दाला जर किंमत नसेल तर त्या आमदारकीचा काय उपयोग, असं देखील laxman pawar यांनी एका स्थानिक वृत्तपत्राशी बोलताना म्हटलं आहे. आणि संपूर्ण जी माहिती आहे ती वृत्तपत्रामधून छापून आल्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये, गेवराईच्या राजकारणामध्ये आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष्मण पवारांच्या वक्तव्यामुळे खळबळ उडालेली आहे. खरोखरच laxman pawar हा निर्णय घेऊ शकतात का आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये याचा फायदा कोणाला होतोय आणि याचा फटका कोणाला बसतोय हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र संपूर्ण खापर जे आहे ते laxman pawar यांनी राज्याचे कृषी मंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री dhananjay munde यांच्यावरती फोडले आहे. लोकसभेमध्ये झालेला pankaja munde यांचा पराभव, लोकसभेमध्ये मिळालेला बजरंग सोनवणे यांना मताधिक्य, गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानिकचे आमदार laxman pawar असतील, अमरसिंह पंडित असतील आणि vijaysinh pandit असतील, संपूर्ण फौज, मराठ्यांची फौज pankaja munde यांच्या पाठीमागे असताना देखील pankaja munde यांना जवळपास इथून 39 ते 40 हजार मतांचा फटका बसलेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना या ठिकाणी सर्वात सर्वाधिक मताधिक्य मिळालेलं आहे किंवा जास्त मतदान मिळालेलं आहे. हे संपूर्ण नेते मंडळी असताना देखील मला का कमी मतदान मिळालं याचं देखील pankaja munde यांनी आकलन केलेलं आहे किंवा याची माहिती घेतलेली आहे. pankaja munde ह्या लक्ष्मण पवारांवरती नाराज असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर laxman pawar मराठा वोटिंग इथली असलेली पाहायला गेलं तर आगामी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मला फटका होऊ शकतोय. अनेक वेळा लक्ष्मण पवार यांच्या घरावरती मराठा आंदोलकांनी मोर्चा काढला, भूमिका स्पष्ट करा, तुमची भूमिका काय आहे सांगा, मोर्चे काढले, पत्र घेतलं, येणाऱ्या निवडणुकांमध्ये मला याचा फटका होऊ नये आणि मी जर भाजपावरती असलेली तीव्र स्वरूपाची मनोज जरांगे यांची नाराजी ही माझ्यासोबत राहू नये किंवा मला याचा फटका बसू नये म्हणून आगामी विधानसभा निवडणूक मी लढवणार नसल्याचं जरी बोललं असलं तरी लक्ष्मण पवार यांना यातून सहानुभूती घ्यायची का, जेणेकरून कार्यकर्ते म्हणतील की पुन्हा नाही तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे, तुम्ही निवडणूक लढवा, मग पुन्हा ते निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय होतील. आणि महायुतीकडून vijaysinh pandit यांच्या उमेदवारीची दाट शक्यता वर्तवली जात आहे. इथं असं जरी असलं तर मग ऐन वेळेला मला उमेदवारी जर नाही मिळाली तर मग काय करायचं, म्हणून आजच निवडणूक न लढवण्याचा निर्णय घ्यायचा आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तुतारी हातात घ्यायची का, असं देखील संकेत या ठिकाणी जाणकार मंडळीकडून सांगण्यात येत आहेत. असं जरी असलं तरी आगामी निवडणुकांची विधानसभेची निवडणूक ठरू शकते. laxman pawar निवडणूक लढवत आहेत की तुतारी हातात घेत आहेत की सहानुभूती घेत आहेत, आगामी विधानसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगानं महायुती इथं विजयसिंहांना उमेदवारी देते, लक्ष्मण पवारांना उमेदवारी देते, हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र लक्ष्मण पवार यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय राजकारणामध्ये आणि गेवराईच्या राजकारणामध्ये खळबळ उडालेली आहे. laxman pawar सलग 2 टर्म आमदार आहेत, 10 वर्षे आमदार आहेत, त्यांचं नगर परिषदेवरती प्रभुत्व आहे, मतदारसंघावरती प्रभुत्व आहे. मात्र असं जरी असलं तर लक्ष्मण पवारांच्या जे भाजपाचं कार्यालय आहे गेवराईचं, या गेवराईच्या भाजपाच्या कार्यालयावरती 2 दिवसापूर्वी कमळ हे चिन्ह हटवण्यात आलं होतं. मात्र याचे स्पष्टीकरण देताना असं म्हटलं होतं की कार्यालयाचं काम चालू आहे त्याच्यामुळे कमळ चिन्ह काढण्यात आलेलं होतं असं देखील सांगितलेलं आहे. मात्र आगामी विधानसभेच्या अनुषंगाने शरदचंद्र पवारांची तुतारी laxman pawar हातात घेतात का हे देखील महत्वाचं असणार आहे, कारण या मतदारसंघामध्ये अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. आगामी निवडणूक ठरू शकते किंवा आगामी विधानसभा ठरू शकते की laxman pawar कोणता निर्णय घेतात आणि लक्ष्मण पवारांनी जो निर्णय घेतला की आगामी विधानसभेची निवडणूक माझ्या कुटुंबातील किंवा मी लढवणार नाही ह्याच्यावरती ते ठाम राहत आहेत की ते शरदचंद्र पवारांची तुतारी हातात घेतात, हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. Mumbai Tak मी योगेश काशीद, बीड.